नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण कोजागिरी पौर्णिमा या अत्यंत शुभ आणि महत्त्वाच्या सण व्रतकथेबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा म्हणून ओळखले जाते. या रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि को जागरती म्हणजेच कोण जागे आहे असे विचारते. म्हणूनच या पौर्णिमेला कोजागिरी असे म्हणतात. पण या व्रतामागे नेमकी कोणती कथा आहे ज्यामुळे याला इतके महत्त्व प्राप्त झाले आहे? चला तर मग या कोजागिरी पौर्णिमेची एक पौराणिक कथा, व्रतकथा आपण आज श्रवण करूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मगध देशात वलित नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो स्वभावाने अत्यंत साधा, संस्कारी आणि सज्जन होता, पण त्याची परिस्थिती खूप गरीब होती. वलिताची पत्नी मात्र त्याच्या अगदी उलट खूप कठोर स्वभावाची आणि दुष्ट बुद्धीची होती. एकदा वलिताला श्राद्धासाठी काही दान मिळाले, परंतु त्याच्या पत्नीने ते सर्व पिंड आणि दान उचलून रागाने विहिरीत फेकून दिले. पत्नीच्या या वाईट वागण्याने ब्राह्मण खूप दुःखी झाला. तो मनात विचार करू लागला, माझी पत्नी मला धर्मकर्म करू देत नाही, मग मी अशा गरिबीत आणि दुःखामध्ये कसा संसार चालवणार? दुःख आणि वैराग्याने भरलेल्या मनाने वलित आपले घर सोडून जंगलात निघून गेला. अनेक दिवस तो जंगलात भटकत होता. एके दिवशी त्याला जंगलात काही सुंदर नागकन्या भेटल्या. त्या नागकन्यांनी ब्राह्मणाला दुःखी पाहून त्याचे कारण विचारले. वलिताने आपली सर्व कहाणी नागकन्यांना सांगितली. नागकन्यांनी त्याला धीर दिला आणि सांगितले की आज अश्विन महिन्याची पौर्णिमा आहे. या पौर्णिमेला कोजागर व्रत करण्याचे खूप मोठे महत्त्व आहे. तुम्ही रात्री जागून माता लक्ष्मीला प्रसन्न करा आणि तिची मनोभावे पूजा करा. वलिताने नागकन्यांना सांगितल्याप्रमाणे मनोभावे कोजागर व्रत केले. त्याने रात्री जागरण केले, देवी लक्ष्मीचे भजन केले आणि पूर्ण विधीनुसार पूजा केली. या व्रताच्या आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने वलिताला अपार धनसंपत्ती प्राप्त झाली. केवळ धनच नाही, तर या व्रतामुळे त्याची पत्नी देखील शुद्ध बुद्धीची झाली. तिचे मन शांत झाले आणि तिने आपल्या वाईट कृत्यांचा त्याग केला. यानंतर ते दोघेही आनंदात आणि सुखी संसाराने राहू लागले.
जो व्यक्ती श्रद्धेने आणि नियमांनुसार कोजागिरीचे व्रत करतो त्याला धनसंपत्ती आणि मानसिक शांती दोन्ही मिळते. आई लक्ष्मी त्यांच्यावर आपली कृपा नेहमी कायम. पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मीची पूजा करून महालक्ष्मी मंत्राचा कमळगट्टा माळेने 108 वेळा जप करावा आणि खालील मंत्र बोलावा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. याने सर्व अडचणी दूर होण्यास मदत होते. महादेवाने मस्तकावर चंद्र धारण केलेला असल्यामुळे महादेवाची पूजा केल्यास चंद्रदेवही प्रसन्न होतात. या पौर्णिमेला महादेवानिमित्त हा उपाय केल्यास तीन लक्ष्मीची प्राप्ती होते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री महादेवाला खीर नैवेद्य दाखवावे. खीर घराच्या अंगणात किंवा छतावर चंद्राच्या प्रकाशामध्ये तयार करावी. नैवेद्य दाखवल्यानंतर थोड्या वेळाने खीर प्रसाद स्वरूपात ग्रहण करावी. याने मानसिक शांती व आर्थिक क्षेत्रात लाभ होतो. शास्त्रानुसार कोजागिरी पौर्णिमेची रात्र औषधी गुणयुक्त असते. या योगामध्ये ग्रहण करण्यात आलेल्या औषधाचा लाभ लवकर होतो. ज्या प्रकारे सूर्यप्रकाशाचा आपल्या आरोग्यावर प्रभाव पडतो, ठीक त्याच प्रकारे या पौर्णिमेला चंद्राच्या प्रभावाने आपापल्या आरोग्यदायी लाभ होतो. यामुळे काही काळ आकाशाखाली चंद्रप्रकाशात बसणे अवश्य बसावे. याने त्वचा उजळते आणि मनाला शांती मिळते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री थोडा वेळ चंद्राकडे पहा, याने डोळ्यांची शक्ती वाढेल. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हनुमानासमोर चौमुखी म्हणजे चार वातींचा दिवा नक्की लावा. दिव्यामध्ये चारही वाती चार दिशांकडे असतील अशा प्रकारे दिवा लावावा. दिवा लावल्यानंतर हनुमान चालिसाचे पाठ करावे. हनुमान चालिसा माहीत नसल्यास श्रीराम जय राम जय जय राम हा जप नक्की करा. तर हे उपाय तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी नक्की करायचा आहे. ही माहिती तुम्हाला कोजागिरी पौर्णिमा म्हणजे लक्ष्मीची कृपा, चंद्राचे अमृत आणि आरोग्याचे वरदान प्राप्त करण्याचा दिवस. या शुभ दिवशी आपणही व्रत करून, जागरण करून आणि मसाले दुधाचा प्रसाद घेऊन आई लक्ष्मीला प्रसन्न करूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच धार्मिक कथा आणि माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.